यावर्षीच्या गणेश उत्सवानिमित्त आपल्या पाचही जिल्ह्यांमध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे ग्रामीण, सोलापूर ग्रामीण एकूण अठ्ठावीस हजारच्या जवळपास सार्वजनिक गणपती आहेत, छोटे मोठे मिळून, आणि ही संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या पूर्ण गणपती उत्सवासाठी चोख सुरक्षा नियोजन आपण केलेलं आहे आमचे एस पी आणि त्यांच्या सगळ्या चमूनी. जवळपास अर्धा उत्सव आता चांगल्या वातावरणात, आनंदी वातावरणात संपन्न झालेला आहे आणि येणारे उर्वरित अनंत चतुर्दशीपर्यंत हा चांगल्या सुरक्षित वातावरणात पार पडेल आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद सगळ्यांना मिळेल अशी मला आशा आहे. पाचही जिल्ह्यांमध्ये बाहेरून जे मनुष्यबळ होतं त्याच्यामध्ये एस आर पी एफ आणि होमगार्ड जवळपास साडेपाच हजार होमगार्ड आणि पाच कंपनी एस आर पी एफचा पुरवठा पोलीस मुख्यालय मुंबईकडून झालेला आहे. त्याच्याशिवाय माझे जवळपास आठशे अधिकारी आणि साडेआठ हजार कर्मचारी पाचही जिल्ह्यांमध्ये या बंदोबस्तासाठी तैनात आहेत. दंगा काबू योजना आणि इतर सगळ्या ड्रिल्स आम्ही घेतलेल्या आहेत. या दरम्यान ईद ए मिलादचा सुद्धा सण येत आहे, त्याच्यासाठी सुद्धा शांतता समितीची मीटिंग, मोहल्ला समिती मीटिंग आणि इतर नागरिक आणि अधिकाऱ्यांच्या सोबत बैठका झालेल्या आहेत. या मिरवणुकांचं पूर्ण नियोजन झालेलं आहे. महिला मुलींसाठी सुरक्षित वातावरण राहील यासाठी निर्भया दामिनी पथक, बीच मार्शल आणि डायल वन टू मोबाईल तैनात करण्यात आलेले आहेत. विसर्जनाच्या ठिकाणी जी व्यवस्था लागते त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था, मनपा, पाटबंधारे विभाग, विद्युत विभाग आणि महसूल यंत्रणा यांच्या साहाय्याने सगळ्या सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यामुळे गौरी विसर्जनापर्यंत विसर्जनसुद्धा चांगल्या प्रकारे पार पाडलेले आहेत आणि येणाऱ्या काळातही ते चांगलेच पार पडतील. वेगवेगळ्या प्रकारे प्रदूषण होतात, यामध्ये ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणात आहे. तर जवळपास आतापर्यंत पाचही जिल्ह्यांमध्ये आठशे नॉईज लेवल पोल्युशन मीटरच्या रिडिंग्स घेण्यात आलेल्या आहेत आणि खटले दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. विविध समाजकंटकांवर आणि गुंडांवर तडीपारीची कारवाई करणे, एम सी ओ सी अंतर्गत संघटित टोळींवर कारवाई करणे, एम पी डी ए आणि इतर प्रतिबंधक कारवाई ही मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. ती आकडेवारी हजारोंच्या संख्येमध्ये आहे. याशिवाय एक गाव एक गणपती आहे, पर्यावरणपूरक गणपती आणि राज्य शासनाचा उत्सव आहे, त्यामध्ये सगळ्यांना सहभागी होण्यासाठी आम्ही आवाहन केलेलं आहे. या काळामध्ये आम्ही जवळपास दोन कोटीचा गांजा पकडलेला आहे. नंतर गोव्यावरून येणारी दारू आहे चौदा लाखाची, ती पकडलेली आहे. त्यानंतर एम डी सुद्धा आपण जवळपास बारा लाखाची पकडलेली आहे. अशा प्रकारे विविध अंमली पदार्थांचा व्यापार, दारूबंदीचे गुन्हे दाखल करणे ही कारवाईसुद्धा आम्ही केलेली आहे. आम्ही सगळ्या मंडळांसोबत सत्तावीस हजार अठ्ठावीस हजार मंडळांसोबत समन्वयक अधिकारी अंमलदार नेमलेले आहेत. तर जवळपास साडेपाच हजार अंमलदार आमचे समन्वयक म्हणून मंडळांसोबत काम करतायत आणि ते पोलीस प्रशासन आणि मंडळाचे पदाधिकारी यांच्यामध्ये समन्वय ठेवून हा पूर्ण उत्सव चांगल्या प्रकारे पार पडेल असा आम्ही प्रयत्न करत आहोत. याशिवाय एक गाव एक गणपती ही एक संकल्पना होती, त्याच्यामध्ये जवळपास चौदाशे मंडळांनी सहभाग दर्शवला आणि चौदाशे गावांमध्ये एकच गणपती आहे.
काही ठिकाणी हिंदू मुस्लिम एकता मंडळ आहेत आणि त्यांनी सुद्धा जिथे मुस्लिम व्यक्ती अध्यक्ष अशा मंडळांनी गणपती बसवलेला आहे. तिथे मिश्र वस्ती आहे, संवेदनशीलता आहे, परंतु दोन्ही धर्मांमध्ये सामाजिक शांतता आणि एकोपा कायम आहे. अशा मंडळांना आम्ही विशेष प्रोत्साहन दिलेलं आहे आणि अशी संख्या चांगली आहे या पा-, पाचही जिल्ह्यांमध्ये. याशिवाय विविध प्रकारचे समन्वयाच्या बैठका असतात, आ, वेगवेगळ्या घटकांसोबतचं आमचं, अ, सलोखा ठेवून जे काही संवाद साधायचा असतो तो सुद्धा आम्ही ठेवलेला आहे. मला आशा आहे की हा गणेश उत्सव आणि येणारे विसर्जन आणि ईदे मिल, ईदे मिलादची मिरवणूक हे अतिशय शांतपणे पार पडतील आणि सगळे नागरिक आम्हाला या कामी सहकार्य करतील. आपण म्हणतात त्याप्रमाणे, अ, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचाही वापर आपण केलेला आहे. ड्रोनचा वापर सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण करणार आहोत आणि केलेलाही आहे यापूर्वी. विसर्जन मिरवणुका आणि गर्दीचे ठिकाणे, त्याच्याशिवाय सी सी टी व्ही जिथे जिथे उपलब्ध आहेत ते पूर्ण वापरणे, जिथे नाही आहेत तिथे वेगळे लावून घेणे, त्याच्याशिवाय व्हिडिओग्राफी करणे हे सुद्धा आहे. आणि दंगा काबूसाठी जी साधनं लागतात, रायट ड्रिल आहेत, लाठी, helmet, tear gas, tear, smoke guns, S R P F सोबत वेगळे ड्रिलचे साधनं असतात, ते सगळ्यांचाही उपलब्धता आपण केलेली आहे आणि वापर करणार आहोत.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.